मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता. कौलापूरमधील 5 कोटी 43 लाख 75 हजार रुपयांच्या कामांचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवार कौलापूर येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 5 कोटी 43 लाख 75 हजार रुपयांच्या 20 विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच कांचनपूर अन्य 14 कामासाठीच 2 कोटी 19 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. कौलापूर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी संतोष भैया नलावडे, दीपक बापू पाटील, निवास बापू पाटील, संतोष माळकर, शीतल कुंभार, सतीश खाडे, भारत महाजन, अनिल नलावडे, युवराज बर्गे, सुयश पाटील, अजय जाधव, नंदकुमार माळी, नितिराज सावंत, सुशांत सावंत, वैभव माने, प्रज्योत कांबळे, आबासो हाके, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.